महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज अकोले ग्रामीण रुग्णालयात अकोले शिवसेना पक्षाच्या वतीने रुग्णांना फळे वाटून वाढदिवस साजरा केला. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धव साहेब विराजमान हो व त्यांना दीर्घायुष्य लाभो असं मत यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी ज्येष्ठ नेते मधुकर तळपाडे, जिल्हा उपप्रमुख महेशराव जगदीश चौधरी नवले, माधवराव तिटमे, प्रदीप हासे, नगरसेवक नवनाथ शेटे, प्रमोद मंडलिक, नितीन नायकवाडी, संदीप डोंगरे, संतोष मुर्तडक, स्वप्नील यखंडे, संदेश वाळुंज आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा.
जय महाराष्ट्र. आज आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्त अकोले तालुका शिवसेना पदाधिकारी व सर्व शिवसैनिक शिवसैनिक यांच्या वतीनं आज या हॉस्पिटलमध्ये सर्व पेशंट्सना फळ वाटप, बिस्किट वाटप हा कार्यक्रम करण्यात आला. याचा मोठ्या संख्येनं या सर्व पेशंट्सनी लाभ घेतला आणि यानिमित्त अकोले तालुका शिवसेना सर्व पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेब यांना वाढदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य ला देवो अशी प्रार्थना करतो. थांबतो.
आज महाराष्ट्राच्या सगळ्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा हा वाढदिवस.
स्वप्न इकडे ना.
त्यामुळे अकोले तालुका शिवसेनेच्या, युवा सेनेच्या, शहर सेनेच्या, महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अकोला ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यामध्ये उत्स्फूर्त सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राची जनतेची सेवा करत आहेत आणि त हयात अगदी कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये रुजवली आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी प्राण वाचवले, त्या प्राण वाचवणाऱ्या परमेश्वराला उदंड आयुष्य मिळावं आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब दीनदलित जे काही पेशंट आहेत ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांची फळं वाटप त्या ठिकाणी बिस्किट वाटप या निमित्ताने करून त्यांच्या आयुष्यासाठी परमेश्वराकडं आम्ही साकडं घातलेलं आहे की आमच्या पक्षप्रमुखांना या महाराष्ट्रामध्ये काय आता जे जुलमी सरकार आहे, जे शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे, ज्यांनी अजगरासारखा हा आपल्या सर्वांच्या मानेवजांचा विळखा बसलेला आहे, ते सरकार उलटून टाकण्यासाठी आई जगदंबा आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देवो अशा प्रकारच्या प्रार्थना आम्ही अगस्ती महाराजांच्या चरणी आणि आई जगदंबेच्या चरणी केलेल्या आहेत. परमेश्वर निश्चितपणे उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देईल. या निमित्ताने एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
शिवसेना प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त अकोले तालुका शिवसैनिकांच्या वतीने, तमाम शिवसैनिकांच्या वतीने उद्धव साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आज अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप, बिस्किट वाटप करण्यात आले. हे करण्याचं कारण असं की महाराष्ट्राचं भलं होत असताना महाराष्ट्राच्या अग्रस्थानी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धवसाहेब ठाकरे विराजमान व्हावेत, जनतेचा आशीर्वाद मिळावा, त्यासाठी हे आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. उद्धव साहेबांना उत्तम आरोग्य लाभो. महाराष्ट्रात नेतृत्व करताना त्यांच्या हातून जे जे काही मागील दोन मुख्यमंत्री असताना जी कामं झाली आणि जी कामं बाकी आहेत, अपूर्ण आहेत, ती पूर्ण होऊन महाराष्ट्रातला शेतकरी सुखी हो यासाठी आम्ही उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.